नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं स्वयंपूर्ण आम्ही या माझ्या युट्यूब चॅनलवरती. मंडळी, मी आज आले आहे ठाण्यातल्या घंटाळी मैदान इथे जे एक्झिबिशन सुरू आहे त्या एक्झिबिशन मध्ये, आणि या एक्झिबिशन मध्ये माझं लक्ष वेधून घेतलं ते म्हणजे स्नेहल जोगळेकर मॅडम यांच्या स्टॉलने. यांच्या स्टॉलवर आपल्याला घरगुती नाश्त्याचे जे पदार्थ लागतात त्याचे वेगवेगळे Premixes आहेत आणि त्यामध्येही वेगवेगळी व्हरायटी त्या घेऊन आलेल्या आहेत. त्यांचा स्वतःचा ब्रँड आहे. गेली 10 वर्ष त्या स्वतःचा व्यवसाय करतायत यशस्वीपणे. त्याच्यामुळे वन बाय वन आपण त्यांचे प्रोडक्ट सुद्धा जाणून घेणार आहोत आणि थोडं त्यांच्या प्रवासाबद्दल सुद्धा जाणून घेणार आहोत. चला तर मॅडम, तुम्ही खूप व्हरायटी घेऊन आलेला आहात. आपल्या नाश्त्यासाठी जे पदार्थ आपल्याला लागतात दैनंदिन जीवनामध्ये, रोज काय बनवायचा असा प्रश्न असतो गृहिणींपुढे आणि खास करून नोकरीला जाणाऱ्या महिलांसमोर, तर त्यांच्यासाठी खूप छान सोल्युशन घेऊन आलात तुम्ही. गेली 10 वर्ष व्यवसाय करताय, तर तुमचे जे प्रोडक्ट्स आहेत त्याच्याबद्दल ते पाहायचंच आहेत आणि तुम्ही एक उद्योजिका म्हणून स्वतःला कसं डेव्हलप केलं ते सुद्धा जाणून घ्यायचं.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं शकुंतला फूड प्रोडक्ट मध्ये. माझं नाव आहे मिस्टर स्नेहल कौशिक जोगळेकर आणि मी आहे कल्याणहून. आपण आला आहात शकुंतला फूड प्रोडक्ट मध्ये. आपण आता आलोय आपल्या प्रोडक्टकडे. आंबोळीचं पीठ घरगुती, सुंदर चवीचं आणि पटकन होणारं. ह्याच्यात तुम्हाला फक्त पाणी घालायचंय. पाण्याचं प्रमाण, रेसिपी मराठी आणि इंग्रजी दोन्हीमध्ये दिलेली आहे, ती आपण फॉलो करायची. एका पॅकिंगमध्ये 10 आंबोळ्या होतात. हे 200 ग्रॅमचं पॅकिंग आहे आणि 65 आहे. तुम्हाला हवं तेव्हा आंबोळ्या नक्की करा. आता दुसरं प्रोडक्ट आहे आपलं घावनाचं पीठ. ह्याच्यात उकडा तांदूळ वापरलेला असतो. हे आपली छान मऊसूत घावण ज्याला म्हणतात, टिपिकल कोकणी पद्धतीचं ते बनतं. त्याला जाळी छान पडते, मऊसूत राहतात आणि रेसिपी नेहमीप्रमाणे आहे. हेही तुम्ही जरूर वापरा. 200 ग्रॅमचं पॅकिंग आहे आणि हे 45ला आहे. थालीपीठाची भाजणी खमंग, खुसखुशीत आणि चविष्ट. कोणाला नाही आवडत? सगळ्यांना आवडत की नाही? 200 ग्रॅमच्या पॅकिंगमध्ये तवाभर साईजचे 6 थालीपीठे होतात. हे 65 रुपयाला आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला तिखट, मीठ आणि कांदा घालायचा आहे. खमंग आणि खुसखुशीत नक्की वापरा. श्रावण सुरू झालाय. श्रावणामध्ये उपवास तर असतात. उपवासाची भाजणी, ह्याच्यात राजगिरा, शिंगाडा ह्याचा समावेश तर व्यवस्थित आहे. हे पॅकिंग 200 ग्रॅम साईजचं मराठी इंग्रजी रेसिपी सहित आहे आणि यामध्ये सुद्धा तवाभर साईजचे 6 थालीपीठे होतात. हे 75 रुपयाला आहे. उपवासाचा Dosa, थालीपीठ बनवायला वेळ नसेल, डोसे करा. कसे करायचे? अर्थातच आहे मागे. 200 ग्रॅम पॅकिंग साईजमध्ये 75 रुपये, 10 डोसे होतात. खमंग कुरकुरीत होतात. अगदी 15 मिनिटात होतात.
उपवासाचे Appe. Appe छान वरण कुरकुरीत, आतून मऊसूत असा पदार्थ ओल्या नारळाची चटणी किंवा उपवासाच्या चटणी बरोबर छान लागतो. व्यवस्थित रेसिपी दिलेलीच आहे. 200 ग्रॅम पॅकिंगमध्ये आहे. त्याच्यामध्ये 25 ते 30 Appe होतात, छान लागतात. 75 रुपयाला आहे. आता आपण बघतोय मिश्र डाळींचे Appe. ह्याच्यामध्ये सुद्धा फक्त पाणी मीठ घाला. तुम्हाला हवं असेल तर गोड करू शकता, गूळ किंवा साखर वापरायची. प्रमाणबद्ध रेसिपी आहे. 200 ग्रॅममध्ये 25 ते 30 Appe होतात. ह्याच्यात तुम्ही भाज्या घालू शकता. लहान मुलं भाज्या खात नाही तर यामधूनही तुम्ही भाज्या देऊ शकता. खमंग वरण कुरकुरीत, आतून मऊसूत आणि झटपट होणारे, आवडणारे. हे 75 आहे. त्याच्यानंतर ढोकळे ऑप्शन. माझ्याकडे 4 प्रकार आहेत. हा मिक्स डाळ dhokla आहे. ह्याच्यात पण आपण सगळ्या डाळी वापरलेल्या आहेत. मऊ लुसलुशीत जाळीदार dhokla सगळ्यांना आवडतो. घरच्या घरी बनवला गेला तर चव छान लागते असं आपल्याला वाटतं. तर आपण हे बनवताय ना, नक्की बनवा. 75 रुपयाला 200 ग्रॅम आहे, 0.75 किलो तयार होईल. ढोकळ्यामधनं आपलं दुसरं ऑप्शन मुगाचा dhokla. मुगाची डाळ, ज्यांना चण्याची डाळ चालत नाही, पचायला हलकं काही हवंय, त्यांनी मुगाच्या डाळीचा dhokla जरूर ट्राय करा. चविष्ट आहे, खूप छान लागतो. प्रमाणबद्ध रेसिपी आहे आणि 200 ग्रॅम पॅकिंगमध्ये 4 ते 5 जणांना व्यवस्थित नाश्ता होतो. नक्की वापरून बघा. यासोबत आहे खमण dhokla, पारंपरिक आणि नेहमीचा, जो आपल्याकडे नेहमी केला जातो हलवाईच्या दुकानात, अगदी व्यवस्थित मिळतो. तो घरी बनवायचा बघताय, मग हा वापरा. प्रमाणबद्ध रेसिपी आहे. 200 ग्रॅममध्ये मऊ लुसलुशीत जाळीदार खमण dhokla. आता आपण बघतोय व्हाईट dhokla. ह्याला भट्ट्या dhokla सुद्धा म्हणलं जातं. तांदूळ आणि उडदाची डाळ ह्याचं अतिशय सुंदर कॉम्बिनेशन आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा 5 ते 6 जणांना होतो. खूप छान लागतो, सॉफ्ट होतो. प्रमाणबद्ध रेसिपी दिलेलीच आहे. 200 ग्रॅममध्ये 75 आहे. अजून एक वैशिष्ट्य, आपण हे दोन्ही ढोकळे वापरून घेतले आणि आता सँडविच ढोकळाही करू शकता. म्हणजे केवळ 150 रुपयामध्ये आपल्याला मिळणार आहे 1.5 किलो dhokla. वापरताय ना. आता आपण बघतोय Modak पीठ, आंबे मोहर, याचा सुवास जो घमघमाट आणि दरवळतो अवर्णनीय असतो. ह्या पॅकिंगमध्ये 21 Modak बाप्पाच्या नैवेद्याला जरूर होतात. मीडियम साईजचे होतात. फक्त सारण बनवायचं, Modak वळायचे. हातवळणीचं सुंदर करता येत नसतील तर साच्यातनंही ते छान निघतात. प्रमाणबद्ध उकड कशी घ्यायची, पाणी किती घ्यायचं, उकड होईल ना व्यवस्थित, Modak फाटणार तर नाही ना, ह्या सगळ्यासाठी आम्ही काम करून ठेवले. तर ही रेसिपी वापरा आणि Modak बनवा आणि बाप्पाच्या नैवेद्याचा आनंद घ्या.
75 रुपये पाव किलो आहे. गव्हाची खीर आवडणारी, करायला वेळ लागेल अशी ही रेसिपी आहे, पण ही आम्ही केली आहे आपली सोपी फक्त तुमच्यासाठी. कशी अर्धा तास दिलेला आहे, फक्त पाणी घालायचंय, 4-5 शिट्ट्या करायच्या आणि मग दूध किंवा ड्राय फ्रुट्स घालायचं. गुळाची पावडर, नारळ पावडर ते पॅकिंग आतमध्ये आहे. तुम्हाला गुळ चिरायला नको, खोबरं खरवडायला नको, फक्त पाणी घाला आणि खीर बनवा. एका पॅकिंगमध्ये 5 ते 6 वाट्या होतात. अर्धा अर्धा पॅकिंग वापरू शकतो, राहिलेलं फ्रीजमध्ये ठेवायचं, खराब होत नाही आणि मऊसूत खीर एन्जॉय करायची. 200 ग्रॅमचं पॅकिंग आहे आणि 120ला आहे. गव्हाचा केक फार मऊ, लसलशीत आणि आवडणारा. हा काय पदार्थ आहे बरं, ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी. आपण गव्हाच्या कुरडया खातो, त्याचा जो चीक आहे तो शिजवून जो बनतो तो हा आम्ही तुमच्यासाठी पावडर फॉर्म मध्ये आणलाय. तुम्हाला फक्त पाणी घालायचं आणि शिजवायचं आहे. मग तुम्ही याच्या कुरडया बनवा किंवा नाश्ता म्हणूनही खा, छान लागतो. म्हणून साजूक तूप किंवा तेल घाला हवं तर अजून खमंग लागेल. आणि प्रमाणबद्ध रेसिपीसह 100 ग्रॅमचं पॅकिंग आहे, 100 रुपयाला आहे, 6 वाट्या होतात. खूप सुंदर लागतो. ज्यांना हा पदार्थ आवडतो त्यांनी मला संपर्क करायचाच आहे. आता आपण थोडं हेल्दी नोटकडे येतोय. अजून काय चांगलं देऊ शकतो बरं? माझी आई हे नेहमी करायची, तर तिच्याच प्रमाणबद्ध रेसिपीने मी केलंय इन्स्टंटमध्ये. हे आहे हिरव्या मुगाचे डोसे. अगदी खमंग कुरकुरीत पटकन होणारे. 200 ग्रॅममध्ये 10 होतात. गहू मूग भिजवायला नको, वाटायला नको, फक्त पाणी मीठ घाला, डोसे बनवा. आणि प्रमाणबद्ध रेसिपीसह 80 रुपयाला 200 ग्रॅममध्ये कधीही डोसे खाऊ शकता. तसंच हिरव्या मुगाचे Appe. आहा, हा तर एक भन्नाट पदार्थ आहे. 25 ते 30 Appe होतात. ह्याच्यामध्ये तुम्ही भाज्या घालू शकता, आलं लसूण पेस्ट घालू शकता आणि मग Appe करा. झटकन होतात, पटकन होतात. कोणी पटकन आपल्याकडे आलं तर नाश्ता म्हणून काय द्यायचं? सामोसे आणि वडे देण्यापेक्षा हे छानच आहे ना, वापरताय ना मग. प्रमाणबद्ध रेसिपीसह 200 ग्रॅम पॅकिंग मध्ये आपल्यासाठी 75 रुपयाला आहे. गुलाबजाम फेस्टिवल सीझन सुरू होतोय. बाप्पाच्या नैवेद्याला Modak पहिल्या दिवशी होतातच. ज्यांच्याकडे गौरी गणपती आहे त्यांना रोजचा वेगळा काहीतरी अजून नैवेद्य करायचा असतो. खीर आहे, Modak आहे, मग अजून काय देऊ शकतो? गुलाबजाम जो पदार्थ तोंडात टाकताच विरघळतो, मऊ लुसलुशीत राहतो आणि आवडतो सुद्धा. त्यामुळे प्रमाणबद्ध रेसिपीसह 200 ग्रॅम पॅकिंग मध्ये आहे. यामध्ये 30 गुलाबजाम होतात आणि हे 80 रुपयाला छान लागतात. पाकामध्ये व्यवस्थित मुरतात.
नाचणीची गिरणी, ज्यांना डायबिटीस आहे किंवा ज्यांना नाचणी खायला सांगितले, काही वेळा असं होतं की तांदूळ खाऊ नका, नाचणी ज्वारी हे पदार्थ वापरा, तर त्यांच्यासाठी 16 इडल्या होतात. प्रमाणबद्ध रेसिपी सहित अर्धा आपण लिहिलेला आहे. नाचणी आणि उडीद डाळ ह्याच्यात तांदूळ नाही आहे का, फक्त 10 मिनिटं भिजवायचं आहे आणि इडल्या वाफवून घ्यायच्या. मग तुम्ही सांबार करा, चटणी करा आणि मस्त एन्जॉय करा. 200 ग्रॅममध्ये 80 रुपयाला. तसंच मुगाच्या डाळीची Idli पण आहे बरं का. ह्याच्यामध्ये सुद्धा 16 इडल्या होतात. 80 ग्रॅम 80 रुपयाला आहे आणि 200 ग्रॅम आहे. मऊ लुसलुशीत राहतात, डब्यात पण देऊ शकता. सगळ्याच मऊ लुसलुशीत राहतात. प्रमाणबद्ध रेसिपी सहित 200 ग्रॅममध्ये 80 रुपयाला 16 इडल्या होतात. आता नेहमीची Idli तांदूळ डाळ भिजत घालायला विसरू नका, काही टेन्शन नकोय, आम्ही आहोत, फक्त तुमच्यासाठी आहोत. ह्याच्यात फक्त पाणी घालायचंय, प्रमाण दिलेलंच आहे. आता हे 70 रुपयाला आहे. ह्याच्यामध्ये 16 इडल्या होतात. तुमचा साचा कोणताही असू दे, आपली लहान असेल तर जास्त इडल्या होतील, मोठ्या असेल तुमचा साचा तरी 16 इडल्या आरामात होतात. त्याही छान मऊ लुसलुशीत राहतात, सुंदर लागतात. आता पोह्याचं डांगर हा काय पदार्थ आहे बरं? Any guess? Yes. ज्यांना नाही येते त्यांच्यासाठी सांगते हा. पोह्याचे पापड, पोह्याची मिरवणूक, आमच्या पेणची खासियत. बाप्पाचे आगमन तिथे सुरुवात झाली, तिथे कारखाने आहेत, गणपती बाप्पाच्या मूर्ती बनवल्या जातात, ते आमच्या पेण. आणि त्याच पेणमध्ये आहे शकुंतला फूड. तर पोह्याचं डांगर, पोह्याचं डांगर म्हणजे काय? पोह्याच्या पापडाचं तयार पीठ. जसं आपण उडदाच्या लाट्या बनवतो तशाच पोह्याच्या बनवून 10 ते 12 लाट्या होतात संध्याकाळच्या अगदी छोट्याशा मोठ्यासाठी. ह्याची रेसिपी नाहीये पण मी सांगते. हे फक्त कोमट पाण्यात भिजवायचं आणि आपण कढी भिजवतो तसं मळायचं, वरून फक्त तेल घालायचं आणि खायचं. हे आपली 25 रुपयाला आहे. वापरून सांगा हा, त्याच्यात दर आहे. चहा मसाला, ताक मसाला, गोडा मसाला. हा आहे गोडा मसाला. यामध्ये आहे 23 घटक. जे पूर्वापारपासून गोडा मसाला बनवतात त्यांना हा जरूर समजेल. रोजची भाजी, आमटी, मसाले भात याच्यासाठी उपयुक्त. ह्याचा वास आहा दरवळत राहतो. हा वापरायचा आहे आणि मला जरूर सांगायचं. ताक मसाला, ताक प्यायला ज्यांना ज्यांना आवडतं आणि मसालेदार ताक तर नक्कीच छान लागतं. हा 10 ग्लासांसाठी आहे. मीठ कमी आहे, कोलेस्ट्रॉल अजिबात वाढणार नाहीये. तर फक्त मसाला घालायचा आणि ताक प्यायचं, सुंदर ताक लागतं. चहाचा मसाला, चहा मसाल्यामध्ये असे घटक आहेत की जे सर्दी, खोकला ह्यांना नक्कीच दूर ठेवायचा प्रयत्न करतात. काय काय आहे ते जाणून घेण्यासाठी विकत घ्यायचं आहे. हा 20 ग्रॅमला आहे आणि 60 रुपयाला आहे. 100 कप चहा होतो, हा एक महिना चालतो हा, त्यामुळे नक्की घ्या.
पाणीपुरी एनी टाइम फेवरेट, सगळ्यांना आवडणारी तिखट आणि गोड पाणी. पावसाळ्यामध्ये बाहेर तर नाही म्हणते आणि खायला, मग काय करावं? पाणी घालायचंय आणि पाणीपुरी एन्जॉय करायची. तिखट पाणी, गोड पाणी. ह्याच्यात पुदिना सगळी छान चव आहे बरं का. 100 पुड्यांची आहे पॅकिंग. 100 पुड्या आणायच्या आणि रगडा आणायचा करायचा आणि मग पाणी बनवायचं, पाणीपुरी एन्जॉय करायची घरच्या घरी. अगदी पौष्टिक. खरं म्हणजे पाणीपुरी पौष्टिक नसते, पण आमचं वापरा, शकुंतला फूड पीठ ते वापरा आणि आम्हाला सांगा ही पावडर कशी वाटते. एका पॅकिंगमध्ये 90 रुपयामध्ये तुमचे 2 पाणी तयार होतात, तिखट आणि गोड. मेथोट, साजूक तूप, मेथोट भात आणि लिंबाचे लोणचं. हा जो काही अवर्णनीय पदार्थ आहे तो सगळ्यांना आवडतो. ह्याच्यामध्ये आहे 15 घटक. खूप सुंदर लागतं, चविष्ट असतं. 30 रुपयाला 50 ग्रॅम आहे. कोणाला ताप आला असेल, बरं वाटत नसेल तर ओवा घालून पाण्यात भात शिजवायचा आणि साजूक तूप घालून मेथोट घालायचं. सुंदर, चविष्ट, ताप गेलाच पाहिजे. मसाला सुपारी, हे सगळं आपण खातो, एन्जॉय करतो. डायजेस्टिंगचं काय, तर डायजेस्टिंगसाठी आपली परिपूर्ण अशी मसाला सुपारी, त्यात साखर नाही, ज्येष्ठमध आहे, ती तुमची चव अजून छान डेव्हलप करते. त्यामध्ये ओवा आहे, धनाडा आहे, बडीशेप आहे, मेथी आहे आणि लवंग पण आहे, ती त्याचा स्वाद वाढवते. त्यामुळे जरूर विकत घ्या. 45 रुपयाला आहे, 50 ग्रॅम आहे. सुपारी रात्री घेतली तरीही 15 दिवस पुरते. जेवणानंतर जरूर वापरा. मिल्कशेक, मिल्कशेकमध्ये आपल्याकडे 5 प्रकार आहेत. लहान मुलांचा तसंच मोठ्यांच्या आवडीचा चॉकलेट मिल्कशेक. ह्याच्यामध्ये आहे 4 ग्लासांची पावडर. हे शुगर फ्री पण आहे. एका पॅकिंगमध्ये 4 ग्लास. तुमच्याकडे 2च जणांना करायचं असेल, निम्म निम्म वापरता येतं. राहिलेलं फ्रीजमध्ये व्यवस्थित ठेवता येतं, पण व्यवस्थित. हा, हे आहे 50 रुपयाला. 50 रुपयामध्ये 4 ग्लास मिल्कशेक आवडतील ना घ्यायला? नक्की घ्या. मँगो, एप्रिल मे फार तर जून नंतर आंबा कुठे मिळतो? नाही ना मिळत. मग आम्ही त्याची पावडर बनवतो आणि मिल्कशेकसाठी वापरतो. तुम्हाला चव देण्याकरता मँगो मिल्कशेक आहे. 50 रुपयामध्ये आहे, 4 ग्लास होतात. सुंदर लागतो, मलाईदार होतो. त्याच्यामध्ये पुन्हा आहे स्ट्रॉबेरी. स्ट्रॉबेरीचा हिवाळ्यातला सीझन संपला की स्ट्रॉबेरी नाही, आम्ही आहोत. ह्याच्यात पण स्ट्रॉबेरी पावडर आहे, जरूर वापरा. ह्यातही 4 ग्लास होतात. हे पण 50ला आहे. बटरस्कॉच मिल्कशेक, बटरस्कॉचची सुंदर चव, एका पॅकिंगमध्ये 4 ग्लास, 50ला आहे. आणि माझ्या आवडीची गोष्ट सांगू, ह्यात व्हॅनिला आईस्क्रीम घाला आणि मिल्कशेक एन्जॉय केला, भन्नाट चव लागते, मस्त लागतं. आणि राहिलाय आपला रोज मिल्कशेक, रोज मिल्कशेकमध्ये आहे गुलाबाच्या पाकळ्यांचे सुंदर चव, यामध्ये आपल्याला फक्त दुधामध्ये मिक्स करायचे, शेक करायचे आणि प्यायचे. ह्याच्यातही 50 रुपयामध्ये 4 ग्लास होतात. असं हे आमचे प्रॉडक्ट आहे. माझी माहिती, माझी आई शिक्षिका होती आणि तिची रोजची धावपळ असायची की मुलींना वेळेत जेवायला मिळावं, मुलींचा नाश्ता वेळेत व्हावा. तर यामुळे माझ्या आईची जी धावपळ असायची ती रोजच्या रोज मी मुलींसाठी काय देऊ किंवा गृहिणी काय देते, ह्या अनुषंगाने माझा तेव्हापासून विचार सुरू होता की आपण काय करू शकतो, नाश्त्याची उत्पादनं काय आई करते, आपल्याला काय काय नवीन खाऊ घालते. मग त्याचा मी ब्रँड केला, त्याचा प्रयत्न केला की मी डेव्हलपमेंट काय करू शकते. मला जे आवडतं ते लोकांना आवडेल का, ह्याचा अभ्यास करत राहिले. काही गोष्टी आवडल्या, काही चांगल्या वाटल्या, काही सजेशन आले आणि त्या अनुषंगाने मी ब्रँड डेव्हलपमेंटचा खरा प्रवास सुरू केला. प्रवास कधीच संपत नाही, तो एंडलेस आहे. त्यामुळे आपल्याला रोजच्या रोज शिकायचंय, रोजच्या रोज मेहनत घ्यायची आणि रोजच्या रोज प्रगती करायची. तर थोडीशी माहिती ही होती की मी प्रवास कसा सुरू केला. माझ्या आईच्या नोकरीमुळे मला या प्रवासाची किती होणारी धावपळ मी व्यवसायामध्ये उतरवली. तर आता रोजच्या रोज नाश्त्यासाठी काय करायचं, डायबेटिस असतो किंवा काही जणांना गोळ्या असतात, तर गोळीच्या घेतल्यानंतर लगेच खाणं मस्त असतात, तर त्यासाठी काय देऊ शकतो या अनुषंगानेही मी अभ्यास केला. त्याच्या आईची, काही कस्टमर्सची आणि याही शिवाय भरपूर जे काही पदार्थ आपल्याला निसर्गाने दिले ते स्रोत म्हणून आपण वापरतो. जसे हिरवे मूग आहे, पिवळे मूग आहे, जसे काही मिलेट प्रॉडक्ट आहे, ह्याच्यावरती अभ्यास करून ह्या प्रॉडक्टला सेट करायचा प्रयत्न. शकुंतला फूड प्रॉडक्ट मागची 10 वर्ष काम करते, नवनवीन उत्पादनं देण्याचा प्रयत्न करते. तुम्हाला हे प्रॉडक्ट जर हा व्हिडिओ पाहत आहे आणि तुम्हाला जर हे हवे असतील तर हा नंबर आहे आमचा, स्नेहल जोगळेकर, शकुंतला फूड प्रॉडक्ट. ह्या नंबरला जरूर कनेक्ट करा, व्हॉट्सअप करा, तुमची ऑर्डर प्लेस करा आणि आम्हाला पाठवा. तुम्ही ठाण्यात असाल, 500च्या पुढे ऑर्डर असेल तर आम्ही नक्की होम डिलिव्हरी देऊ नियर बाय एरियामध्ये. आणि ते ठाण्याच्या बाहेर त्यांनी काय करायचं, त्यांना हवी ती ऑर्डर द्यायची, आम्ही कुरिअरने पाठवतोय, ती तुमच्यापर्यंत 3 ते 4 दिवसात नक्की येईल. कुरिअर चार्जेस आपली नॉमिनल आहे, ते वजनाप्रमाणे नक्की सांगितलं जातं. हे आमचे सगळे प्रॉडक्ट लॅब टेस्टेड आहेत, त्याच्यामुळे तुम्ही जरूर वापरून आम्हाला सांगा. Thank you so much.
तर मंडळी, या होत्या स्नेहल जोगळेकर यांच्याकडचे प्रोडक्ट जर तुम्हाला खरेदी करायचे असतील तर घंटाळी मैदान ठाणे इथे हे एक्झिबिशन जे सुरू आहे ते 24 ऑगस्ट पर्यंत सुरू आहे. 24 ऑगस्ट पर्यंत तुम्ही जर हा व्हिडिओ पाहिलात आणि तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही त्यांची भेट घेऊ शकता. मात्र 24 तारखेनंतर जर तुम्हाला त्यांचे प्रोडक्ट्स खरेदी करायचे असतील तर तुम्ही त्यांना कॉल करून त्यांचं नेक्स्ट एक्झिबिशन कधी आहे याची माहिती घेऊन त्यांना एक्झिबिशन मध्ये भेटू शकता किंवा मग त्यांना कॉल करून तुम्ही ऑनलाईन ऑर्डर सुद्धा प्लेस करू शकता. त्यांच्याकडे कुरिअरची सुद्धा सुविधा आहे.
वर्षभरामध्ये त्यांचे केवळ 3 ते 4 एक्झिबिशन असतात, त्याच्यामुळे तुम्ही एक्झिबिशन किंवा मग ऑनलाईन ऑर्डर प्लेस करून त्यांचे प्रोडक्ट्स खरेदी करू शकता. म्हणजे तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, हाईप आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.